थेट बोलणं, थेट भाष्य करणं हे मात्र टाळलेलं आहे. आणि Uddhav Thackeray ंच्या या वक्तव्यानंतर पुन्हा एकदा Ramdas Kadam यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. Ramdas Kadam यांनी Uddhav Thackeray ंवरच पुन्हा एकदा हल्लाबोल केला.
मी गद्दार आणि नमक हरामांना उत्तर देत नाही. तो माणूस गद्दार आणि नमक हराम आहे, त्या नमक हरामाला मी उत्तर देत नाही आणि देण्याची मला गरज नाही. कारण ठाकरे म्हणजे काय आहे हे अख्खा Maharashtra आणि अख्खा देश ओळखतो. त्याच्यामुळे त्या गद्दाराला आणि हरामखोराला मी काय उत्तर देणार नाही.
तो गद्दार होता तो मुझे क्यों क्यों बिठाता ऊपर सामने कुर्सी पे? तुम्हारा जान बचाने के लिए मुझे बिठाता था आगे. वो भूल गए दिन. आज मैं गद्दार हो गया. गद्दारी Balasaheb से किया है Uddhav Thackeray ने. मुख्यमंत्री बनने के लिए Sonia gandhi के पाव के पास जाके Balasaheb की Shiv sena गिरवी रख दी इसने. गद्दार ये है. हम लोग कैसे हो सकते हैं?
आणि आता बातमी येते भाजपचे Mumbai अध्यक्ष Amit satam यांनी केलेल्या आरोपांची, कारण आता येणाऱ्या काळामध्ये निवडणुका अगदी जवळ आहेत आणि त्या अनुषंगाने आता आरोप प्रत्यारोपांचं राजकारण रंगताना बघायला मिळते. आणि Amit satam यांना